त्याचबरोबर लाडकी बहीण संदर्भात तर मी उत्तर दिलेच आहे. एकही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असणारी महिला ही लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता विभाग म्हणून सर आम्ही निश्चितपणाने घेत आहोत. सुरू केली आणि आज मला आनंद आणि अभिमान आहे की जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर उद्या आजपासूनच आपण फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज पोहोचवत आहोत. याचा एक विशेष आनंद आणि अभिमान मला निश्चितपणाने आहे. जागतिक महिला दिन साजरा करत असताना देण्याचा प्रयत्न जो गेल्या अनेक वर्षांपासून एक सुजाण नागरिक म्हणून आपण करत आहोत, महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये एक ऐतिहासिक निर्णय अध्यक्ष महोदय या महाराष्ट्राच्या सरकारने, या महाराष्ट्राच्या राज्याने घेतला, तो म्हणजे दोन हजार चोवीस मे महिन्यापासून जन्मलेल्या बालकांच्या नावापुढे पहिलं त्यांच्या आईचं नाव, मग त्यांच्या वडिलांचं नाव आणि मग त्यांचं आडनाव हा लावणारा हा लावण्याचा ऐतिहासिक निर्णय घेणारं महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य या देशातलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आज हा निर्णय घेत असताना या मागची भूमिका हीच होती की आपल्या जीवनामध्ये, एका बालकाच्या जीवनामध्ये त्याचे आई आणि वडील हे समान आहेत आणि एक स्त्री आणि पुरुष हे एका बालकाच्या जीवनामध्ये समान आहेत, हे लहानपणापासूनच त्याच्या मनामध्ये जर हे विचार रुजवण्यात आले तर कुठे ना कुठेतरी पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला महिला दिन साजरा न करता वर्षाचे बारा महिने महिला आणि पुरुष हे समान आहेत हे आपल्याला समाजामध्ये त्या निमित्ताने निश्चितपणाने त्या ठिकाणी जाणवेल. आणि म्हणून हा निर्णय घेत असताना सुद्धा आज अनेक बालकं जी दोन हजार चोवीस मे महिन्याच्या नंतर त्या ठिकाणी जन्माला आली त्यांच्या नावाच्या समोर ही नोंद आईच्या नावासहित त्या ठिकाणी होत असताना आम्हाला मनापासूनचा आनंद होत आहे. अनेक सदस्यांनी या ठिकाणी.